मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर ठाण्यामध्ये सुद्धा आता कारवाई सुरू झालेली आहे. अनधिकृत पब आणि बारवरची ही कारवाई सध्या सुरू झाली आहे. ठाण्यामधल्या अनधिकृत पब आणि बारवरती बुलडोजर फिरवण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांनी मनपाच्या आयुक्तांना कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते.
Thane महानगरपालिका, Bhiwandi, Kalyan डोंबिवली तसेच उल्हासनगर या चारही महानगरपालिकेच्या अधिकार क्षेत्रामध्ये जे पब आहेत, डान्स बार आहेत, जिथे हुक्का पार्लर चालतो आणि ज्या ठिकाणी रेग्युलर जे स्ट्रक्चर आहे त्याच्यात मॉडिफिकेशन करून, अतिक्रमण करून असे अवैध ॲक्टिव्हिटीज सुरू आहेत, त्याच्या अनुषंगाने आम्ही यापूर्वी कारवाई केली होती. हे जे अनधिकृत किंवा इलिगल स्ट्रक्चर्स आहेत ते त्याच्यावर कारवाई होण्याबाबत संबंधित महानगरपालिकेला पत्रव्यवहारही करण्यात आला होता आणि चारही महानगरपालिका आयुक्तांशी माझ्या स्तरावर, माननीय पोलीस आयुक्तांच्या स्तरावर आम्ही संपर्क करून, कोऑर्डिनेशन करून ही मोहीम आम्ही आज सुरू केलेली आहे.